नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
प्रभाग क्रमांक 15 मध्ये भाजपचा झेंडा फडकवण्याचा निर्धार, उमेदवारांना निवडून आणण्याचा संकल्प. सांगली महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 15 मधील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक गणेशनगर येथील श्री रावसाहेब पाटील यांच्या स्वदेशी विला निवासस्थानी पार पडली. या बैठकीत येऊ घातलेल्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 15 मधील भाजप उमेदवार निवडून आणण्याचा एकमुखी संकल्प करण्यात आला. सर्व कार्यकर्त्यांनी पक्षानं दिलेल्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची ग्वाही यावेळी दिली. बैठकीत भाजपा जैन प्रकोष्ठ महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष रावसाहेब पाटील यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. तसेच प्रभाग क्रमांक 15साठी लवकरच एक व्यापक बैठक आयोजित करून त्यात आमदार श्री सुधीरदादा गाडगीळ, आमदार श्री सुरेश भाऊ खाडे, श्री मकरंद देशपांडे, शेखर इनामदार, श्रीमती जयश्री वहिनी पाटील, श्री पृथ्वीराज पाटील, समेत कदम, पृथ्वीराज भैया पवार, नितीन शिंदे, दिनकर पाटील इतर मान्यवरांना निमंत्रित करणार असल्याचं सांगितलं. यावेळी कार्यकर्त्यांनी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवण्याचा निर्धार केला. बैठकीस अजय लोखंडे, दिलीप कांबळे, लाला देशमुख, पापा बागवान, प्रमोद गुदळे, सलीम पन्हाळकर, गजानन नलावडे, प्रमोद शेट्टे आदी प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.